सोमवारी पावसाची संथ गती. खानापूर शहरासह तालुक्यात गेल्या 2 दिवसात पावसाने चांगली साथ दिली. मात्र सोमवारी पावसाने विसावा घेतला. त्यामुळे तालुक्यात पेरणी केलेल्या शिवारातील पाणी कमी होत आहे. त्यामुळे शेतकरी पावसाच्या उघडीपेच्या प्रतीक्षेत आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे पेरण्या खोळंबल्यामुळे तालुक्यातील शेतकरी पुन्हा रोप लागवडीच्या तयारीसाठी शिवारात भात पेरणी करत आहेत. तालुक्यात पावसामुळे घराची पडझड ही सुरू आहे. नंदगड तालुका खानापूर येथील विठ्ठल मंदिराची भिंत कोसळून मंदिराच्या इमारतीचं नुकसान झालंय. गेल्या 24 तासात खानापूर तालुक्यात झालेल्या पावसाची नोंद अशी आहे. खानापूर 9.8 मिलीमीटर, नागरगाळी 6 मिलीमीटर, बिडी 11 मिलीमीटर, कक्केरी 7.4 मिलीमीटर, असोगा 16 मिलीमीटर, गुंजी 14.2 मिलीमीटर, लोढा 15 मिलीमीटर, जांबोटी 13.8 मिलीमीटर, तर सर्वात जास्त पावसाची नोंद कणकुंबी 30.6 मिलीमीटर इतकी आहे.